धनु राशीच्या लोकांनो, या आठवड्यात तुम्ही खूप मेहनत घेऊन धावपळ कराल, पण तितकंसं समाधानकारक परिणाम मिळणं कठीण होईल. मन छोट करू नका. प्रत्येक दिवस सारखाच नसतो आणि काही दिवस मेहनत कामी येत नाही. या आठवड्याच्या घटना तुम्हाला शिकवण देणार आहेत, ज्या तुम्हाला पुढे योजना आणि समझोत्याने पुढे जाण्यास प्रवृत्त करतील. नवीन क्रेडिट कार्ड घेऊ नका. तुम्हाला मित्रांचे प्रेम मिळवण्यासाठी थोडे नम्र व्हावे लागेल. तुम्हाला माहीत नसले तरी लोक तुम्हाला घमंडी समजतात. त्यामुळे हेच योग्य वेळ आहे की तुम्ही इतरांची टीका करण्याऐवजी स्वतःच्या भूतकाळातील कृतींचा विचार करा. ही तुमच्यासाठी स्वतःच्या अंतर्मनात डोकावण्याची उत्तम वेळ आहे आणि त्याचा उपयोग करून तुम्ही स्वतःमधील त्रुटी दूर करू शकता. धनु राशीच्या लोकांनो, दररोज स्वतःच्या शरीराची काळजी घेणे सुरू करा. कदाचित तुम्हाला आत्ताच नेमकं कसं वाटतंय हे समजणार नाही, पण तुम्हाला एवढं तरी कळेल की तुमचं आरोग्य बिघडलेलं आहे. जरी व्यायाम करणे आवडत नसले तरी तुमच्या आरोग्यासाठी दररोज व्यायाम करावा लागेल. यामुळे तुमच्या आरोग्यात सुधारणा होईल. आता तुम्हाला हे समजेल की आयुष्य घालवण्यासाठी तुम्हाला कसा जोडीदार हवा आहे. हो, तुम्ही बरोबर समजले. तुम्हाला प्रेम हवं आहे आणि तुम्ही आता पैशांसाठी लग्न करायचं नाही असं ठरवलं आहे. तुम्हाला तो व्यक्ती भेटला आहे आणि त्याला पाहूनच तुमच्या भावना उचंबळतात, हेच याचे पुरावे आहेत. जरी आकर्षण असूनही निर्णय घेण्यात अडचण असेल तरी तुमच्या हृदयाचं ऐका. धनु राशीच्या लोकांनो, स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्या आणि वारंवार हात धुवा. स्वतःच्या आरोग्याची देखील काळजी घ्या. या आठवड्यात लहान सहान गोष्टींबाबत विशेष काळजी घ्या, कारण या आठवड्यात तुम्हाला विविध प्रकारच्या संसर्गाचा धोका आहे. तुमचा जोडीदार या आठवड्यात कोणत्याही समजुती किंवा समेटाच्या मूडमध्ये नाही, त्यामुळे तुमच्या अहंकारावर नियंत्रण ठेवावे लागेल. चांगले होईल की तुम्ही कोणतेही वाद उत्पन्न करणारे मुद्दे उपस्थित करू नका. या आठवड्यात लहान मोठ्या कुरबुरी मोठ्या वादांचे रूप घेऊ शकतात, कारण तुमचा जोडीदार तुमच्यापेक्षा अधिक उग्र स्वभावात आहे. जर तुम्हाला मोठ्या उलथापालथीपासून वाचायचं असेल तर तुम्ही प्रेमसंबंधातही काळजी घ्या. धनु राशीच्या लोकांनो, तुमच्या करिअरशी संबंधित योजना बिघडत आहेत. तुम्ही एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकत नाही. तुम्ही विचार करत वेळ वाया घालवत आहात. तुम्ही एखाद्या अनुभवी व्यावसायिक किंवा करिअर सल्लागाराचा सल्ला घेऊ शकता. करिअर सल्लागाराच्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला दिशा मिळू शकते.
या आठवड्यात तुम्ही तुमच्या करिअरबाबत एखाद्या दिशेने विचार करू शकता. तुमच्या मागील काही काळात केलेल्या प्रयत्नांचे आणि मेहनतीचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. अशा प्रकारची घटना घडेल की तुम्हाला मोठे यश मिळेल. तुमचे प्रयत्न आणि मेहनत वरिष्ठांच्या लक्षात येतील आणि ते तुमचे प्रचंड समर्थक बनतील. तुमचे शत्रू या आठवड्यात असहाय्य वाटतील. धनु राशीच्या लोकांनो, तुमचे रोजचे काम संपवून आणि जेवणाआधी हात धुण्याची सवय अंगीकारा, अन्यथा संसर्ग होऊ शकतो. जर तुम्ही आत्ताच काळजी घेतली नाही तर नंतर खूप काळ त्रास होऊ शकतो. फक्त उकळलेले पाणी प्या आणि नीट शिजवलेले अन्नच खा. तुमचा जोडीदार साथ देणारा आणि मदतीसाठी तयार आहे. त्यामुळे चिंता स्वतःपर्यंत ठेवून त्रास घेण्यापेक्षा ती आपल्या प्रियजनांशी शेअर करा. त्यामुळे तुम्हाला खूप मदत होईल आणि बऱ्याच प्रमाणात तणाव दूर होईल. जर हा प्रश्न तुमच्यातच आहे तर कॉफी पीत बसून बोलू शकता. तुमचा जोडीदार ही गोष्ट सार्वजनिक करणार नाही आणि तुम्ही मोकळेपणाने मन मोकळं करू शकता. धनु राशीच्या लोकांनो, तुम्ही तुमच्या आवश्यकतेसाठी साठवलेल्या पैशांबाबत निष्काळजी आहात, पण तुम्हाला भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेसाठी तुमच्या या सवयींवर नियंत्रण ठेवावं लागेल. तुमच्या गुंतवणुकीबाबत एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घ्या, जो तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकेल. या आठवड्यात धैर्य दाखवण्यासाठी खूप चांगला दिवस आहे. या आठवड्यात तुमचं नशीब तुमच्या बाजूने आहे. या आठवड्यात तुम्ही जे काही कराल ते सगळं चांगलंच होईल. गुंतवणूक करायची असल्यास ही खूप चांगली वेळ आहे. ख्या प्रेमाची अपेक्षा करता येईल. तरी आरोग्याबाबत सावध रहा. सर्दी आणि खोकल्याने त्रास होऊ शकतो. धनु राशीच्या लोकांनो, तुमच्या ऑफिसमधील कामाचा ताण तुम्हाला तणावात टाकत आहे. यामुळे तुमचं आरोग्य देखील बिघडत आहे. तुम्हाला या तणावावर मात करण्यासाठी काहीतरी उपाय शोधावा लागेल, ज्यामुळे तुम्ही काही काळापासून त्रस्त आहात. सध्या तरी आरामासाठी मसाज पार्लरमध्ये अपॉइंटमेंट घ्या किंवा ध्यानाच्या कार्यशाळेत भाग घ्या. त्या आठवड्यात सकाळची सैर तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. जे आसपास सहजच फिरत असतात त्यांना लोक गंभीरपणे घेत नाहीत, कारण हा भटकंती स्वभाव तुमच्या प्रतिमेसाठी धोका बनला आहे. बरेच लोक तुम्हाला आवडतील, पण तुमच्याबद्दल गंभीरतेने विचार करणार नाहीत, कारण तुम्ही सतत प्रवासात असल्याने घराला वेळ देता येत नाही. तुमच्या जोडीदाराची काळजी योग्य आहे, कारण प्रवासामुळे तुम्ही घराला खूप कमी वेळ देऊ शकता.
धनु राशीच्या लोकांनो, जर तुम्ही नोकरीसाठी अर्ज केला असेल तर कंपनीशी त्याची चौकशी करा. तुम्हाला नोकरीबाबत चांगली बातमी मिळू शकते. पदोन्नती किंवा वेतनवाढ देखील या आठवड्यात मिळू शकते. गुंतवणुकीसाठी या आठवड्याचा दिवस शुभ आहे. जर तुम्ही मालमत्ता खरेदीसाठी योजना आखत असाल तर या आठवड्याचा दिवस व्यवहारासाठी अनुकूल आहे. या आठवड्याचा दिवस कुटुंबासोबत घालवण्यासाठी विशेषतः चांगला आहे. तुमचे आईवडील, भाऊ-बहीण किंवा जीवनसाथी यांच्यासोबत शांततेने काही वेळ घालवा. तुमच्या मुलांसोबत एखाद्या मनोरंजक कृतीमध्ये सहभागी व्हा. जरी कामाचा ताण अधिक असला तरी या आठवड्यात त्याला बाजूला ठेवून एकत्र राहण्याचा आनंद घ्या. तुम्हाला आश्चर्य वाटेल की या कौटुंबिक क्षणांमधून तुम्ही किती काही शिकलात. धनु राशीच्या लोकांनो, या आठवड्यात तुम्ही काहीसे अंतर्मुख होऊन स्वतःच्या भावना तपासाल. तुमच्यात एक अंतर्गत भावना जागृत होईल की आता काहीतरी बदलाची गरज आहे. त्याचे नकारात्मक परिणाम देखील लक्षात ठेवा. त्यामुळे काहीही सुधारणार नाही. म्हणूनच तुमची आतली शांतता जपून केंद्रित राहा. प्रेमाशी संबंधित ग्रह सध्या अत्युच्च बिंदूवर आहे आणि त्यामुळे हा एक रोमांचक आणि थोडासा वेडेपणाने भरलेला काळ असणार आहे. याचा पुरेपूर लाभ घ्या. तुमच्या जोडीदारासोबत काही खास योजना करा किंवा त्याला आश्चर्यचकित करण्यासाठी काही प्रयत्न करा आणि खात्री ठेवा की हीच गोष्ट तितक्याच उत्साहाने तुमचा साथीही परत करेल. हा काळ आहे तुमच्या प्रेमजीवनावर पूर्ण लक्ष देण्याचा.